तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आमच्या YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. ही आदू बघा आणि आधू आणि पप्पा खेळायला लागलेत, तुम्हाला दाखवते मी.
तू सांग.
हे बघा, अय्यो
नीट खेळायचं, नीट खेळायचं.
सकाळपासून आद्याचा प्रॉब्लेम चालू होता रडायचा, तिच्या पोटात दुखत होतं.
अगं अगं नीट खेळ,
आता पप्पा आल्यावरती एनर्जी. गोड बोलून चारा की, गोड बोलून चारा, एक घास एक घास म्हणायचं आणि खेळायचं.
नीट खेळ, नीट खेळ.
आणि आज आमची मोटर दुरुस्त झाली.
कशा खाली येऊन खेळ, पडशील. नीट खेळ ग.
लय भारी खेळते. आणि आज तिचं पोट बिघडलेलं आणि आध्याला विचारलं, आध्या आपण स्कूलला जाऊया का आज? तर हा हा बोलले. नंतर म्हणते स्कूलला नको, बुम बुम जाऊया, फिराय पाहिजे नुसतं.
अय्यो जरा
हे बघा,
तुझी हवा कमी झाल्या, उडायचा बंद झालाय,
दुसऱ्याची तर पूर्णच गेली.
उडायचा बंद झालाय. त्यामुळे आत्ता हवा होती, मोठा होता एवढा
आपोआप कशी हवा कमी होती.
चांगला, त्यामुळे उडायचाच बंद झाला. आजूच आजूच हे कोणाचं, हे कोणाचं, हे कोणाचं?
हा दुसरा कुठे गेला म्हणलाय बघा.
आजूच्या याने खेळा.
आजच दाखव कुठे आहे आजचा फुगा, हा म्हणे, आणि पप्पांचा फुगा तो. आणि बरोबर तिथं गेल्यावरती काल आठवण काढली का, बरोबर तिथं गेल्यावरती म्हणती बलून द्या.
हो,
आद्या
आता हा फुगा हवा भरूया. आजूच्या ह्याच्यात आता
वातावरण दाखवते तुम्हाला. पाणी नसल्यामुळे ड्रम वगैरे भरून ठेवलेला आणि ते ट्रॅक्टरमधलं पाणी मागवलेलं बाहेरून, आणि त्याचा वास खूप असं घाण येत होता. सगळं धुवून वगैरे ठेवलं आहे, तर दिवसभर बाहेरच ठेवणार आणि सुकल्यावरती हे करणार आहे. बघा वातावरण असं ऊन पण आहे आणि असं सावली पण आहे. हा आमचा पॅसेज आणि हा करामत्या बघूया. काय करतेस तिथं? थांब मी टाकी चालू केली, बंद करून येते. ओके, काय करते आद्या?
आदूचा फुगा मोठा झाला. No no.
आदूला केला. आदूला.
आदूला केला फुगा. थांब थांब.
करू नको.
तूच फोडतेस, आम्ही नाही फोडत. चल खेळ, चल खेळूया.
काल कोणी फोडला?
आता बघ कसा भारी उडतोय. थांब, नीट खेळ हा.
हे बघा, इकडून दाखवते मी तुम्हाला. मस्त खेळतात दोघं. चारा कितीला गोड बोलून खेळत.
नीट खेळा.
लावले मी टाकी भराय. किती दिवसातून अशी टाकी चांगली भर.
आता बघा.
हा
जरा एक घास खा भाताचा.
आता बघा.
हा, बघतात बघतात.
भाताचा एक घास खा. इकडे या.
लावलं.
हा लावलं. माझी मम्मा म्हण म्हण ना ग.
बनवून करता.
एक घास खा, आपण बोलून खेळा.
मी करते.
आता आद्या हवा पण भरायला लागले त्यामध्ये.
इकडे इकडे एक घास खाऊया. थांब, एक घास घे, एक घास खा, आपण खेळूया.
नक्की.
एकदा, एकदा एकदा
प्लीज प्लीज, हात जोडा ना, हात जोडा ना, अहो हात जोडा ना.
एकदा एकदा. प्लीज प्लीज
असं वय, हात जोडा, आपण मराठी आहोत.
हातोला मला. हातोला.
प्लीज म्हणा.
प्लीज
ती रात्री मला अशी करते, मम्मा मम दे ना प्लीज
अच्छा.
please
म्हणून हात जोडते. हे बघा अशी करते.
please
कसे?
प्लीज.
हा ते बघा. नाही नाही, भात खायचा आणि बलून न खेळायचं. चला.
अच्छा घातला.
अच्छा घातला.
मी घालात.
तू घालणार आणि मग 1 2 बोलायचं, ABCD बोलायचं. हा थांब, मी घालते. थांब थांब, जा तिथं.
1 2 1
1 2 बोल जा. काढायचं नाही हा तिथलं.
1 2 1
छान आहे.
छान.
1 2 1 1 2 1 2.
Thank you.
Thank you Aadu.
वन टू म्हण, वन टू.
छान आहे.
ते नको काय हात लाव तिथं, वन टू म्हणून दाखव सगळ्यांना. काय बॅट घे.
हे कोण नाही?
बॅट घे.
हे कोण आहे?
A for B for काका नाही, बॉल.
apple. काका. वा.
C for
गट्टी.
car.
का.
D for
actually cat पाहिजे.
हे कोण आहे?
D for D D.
apple. B.
तिथं दाखव डी कुठे आहे. D for dog.
हे
E for elephant. बर, असू दे, चला.
बाथर.
हा, F for frog.
Apple.
G for grapes.
auto. बी खाला.
कुठे आहे ग्रेप्स? कुठे आहे? हा, एच एच
खाला. खाला.
त्यामधले विचारावा.
खाणार.
हे खाला.
एच फॉर हा
खाणार खा.
खाला हे.
खाण्या, खाव्या खाव्या खाव्या. तू नको आता काढूस ते काय बाहेर, ते बघ
तू कर. तू कर.
तू कर. हा, एच फॉर हा, आता पहिल्यापासून A for B for C for
ॲपल. apple. bye. का.
cat पण आणि कार पण.
का.
Okay, D for
हे नको.
प्रॉपर
हे लावा.
काय? हे काय आहे?
हे ना हे
मी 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 मी
काय तिची विधा म्हणत हे असताना
मी.
इथं वायच, तिथं वायच.
बाय. हे कोण आहे? हे हे
कोण आहे तू सांग.
तू सांग कोण आहे?
गाय.
हे
काऊ म्हणजे गाय.
हे कोण आहे?
डॉग. डॉग म्हणजे काय? ब
हे कोण आहे?
हे काय आहे? हॉर्स.
हे कोण आहे?
हॉर्स म्हणजे घोडा.
हे कोण आहे?
गोट, गाढव आहे.
गालो नाही.
डॉंकी.
हे डंकी.
डॉंकी आहे, डॉंकी गाढव.
हे कोण आहे?
ते खार आहे.
हे
उंट, कॅमल.
मी पण.
हे कोण आहे? हे कोण आहे?
चाकी गणेश.
हे कोण आहे?
गोट, शेळी, बकरी. बकरी कशी करती?
बकरी. बा.
म्या.
आणि कॅट कसं करत? कॅट कसं करता तू?
म्याव.
आणि कोण आहे?
हाताला.
ससा कुठे आहे? ससा, ससा, ससा म्हणजे रॅबिट.
कुठं चाचा?
तूच दाखव कुठं आहे. हा, गुड गर्ल.
हे
आंबा कुठं आहे? आंबा. हा, आणि हरिण कुठं आहे?
हाते.
हरिण, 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 डियर, हरिण. अभय, हरिण, हरिण,
डिअर म्हणजे डिअर, डिअर ना,
छान
डियर.
डिअर म्हणजे
छान छान आहे.
उंदीर मामा कुठे आहे? उंदीर.
उंदीर मामा कुठं आहे?
काय म्हणते मामा?
माऊस.
माऊस. रॅट.
माऊस
रॅट.
काय झालं?
हा झालाय.
तुला?
मला नाही झाला हा.
तुला?
नाही, ते काढू नको.
मला हातात
कुणालाच नाही झालेला, कुणालाच नाही.
हे बघ.
चिकरपट्टा होऊ दे.
हा हो, ते काय काढायची गरज नाही तिकडे. हा झालाय तिथलं.
करायला
तिकट दे.
नाही देणार.
ते भात का देणार? भात खाते.
पप्पा.
ते भात संपव, मग देतो.
मी देतो.
काय?
मी.
हा भात खाजा जा.
खा लवकर.
एवढी आधी हालचाल करते ना, तिच्यामुळे मोबाईल सगळा असा असा करायला लागतोय.
सगळा संपवायचा, मग देतो तिकडे. दे, मी संपवतो, तुला देतो.
भरपूर देते.
का ग? चटणी टाकून जरा द्यायला पाहिजे, त्याचा गोड लागतो.
मला हाताला.
ते कुठे आहे बघ अम्ब्रेला, छत्री कुठे आहे बघ अम्ब्रेला.
हे बघ.
तुला विचारतोय त्यात काय टाकलं काय मलाच घंटावतेस.
दीदी, हे कोण आहे? हे कोण आहे?
तरी पण चालेल.
हे कोण आहे?
तर हे बघ काय आहे, sun, S for
Apple.
S S
S for S for
Apple. Fish.
हा, F for fish, S for
S for S for fish होत. हा
sun, सोन्या मामा म्हणली.
सोना.
S for सोन्या.
मा.
वॉच कुठे आहे? वॉच. Yes yes. Rabbit कुठे आहे तिथे? रॅबिट बॅटनं दाखव, बॅटनं. रॅबिट ससा कुठे आहे? रॅबिट बघ बर, बघा कुठे सापडतंय, कुठे आहे रॅबिट? येस. पॅरेट कुठे आहे? पॅरेट, पॅरेट पोपट.
पप्पा.
येस. नोज कुठे आहे? नोज.
हम.
हा, मंकी कुठे आहे? येस. लायन कुठे आहे?
Ice cream, ice cream,
आणि एक एक चाललंय नाही काय काय.
असेम.
ice cream
lion कुठे आहे? लायन
असेम कुठे?
बरं, आईस्क्रीम बघा, आईस्क्रीम. लायन कुठे आहे? लायन. येस. आणि ग्रेप्स कुठे आहे? ग्रेप्स.
गप.
हो, द्राक्ष, ग्रेप्स पप्पा खात्यात. इकडे आहे बाळा. हा ग्रेप्स. हेन कुठे आहे?
खाते.
हेन कोंबडी कुठे आहे?
कमली.
येस. इलेफंट कुठे आहे? इलेफंट.
हे पण.
हो, हत्ती कुठे आहे?
दाखवतो.
तू दाखव. ये गाडी कुठे आहे?
हा
गाडी, कार. ये बॉल कुठे आहे? बॉल कुठे आहे?
बाल.
बॉल.
हम दाखवतो.
हा दाखव, तू दाखव, तू दाखव, तू शोध.
कुठे? कुठे?
ये ए फॉर ऍपल कुठे आहे? ऍपल. हातच पूर्ण. ये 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 ये.
आद्या भात खा, चिकट देते, भात खा.
आणि तबला कुठे आहे वाजवायचा तबला?
हा बघ.
अबे इथं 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 बघ, तबला कुठे आहे तबला? ये. आणि काय राहिलं? बदक कुठे आहे बदक?
आता थोडे दिवस कंटिन्यू अभ्यासच चालणार आहे घरी.
येस. डमरू. आणि काय आहे?
आता आद्या सांगते.
आता आद्या सांगते.
A for apple.
अंकल Colour
आंघोळ करायची हो, नळ.
नळ आहे, नळ नळाचा. ती म्हणते आंघोळ करायची.
चिकन.
नळ नळाचा, तर म्हणते नाही नाही आंघोळ म्हणे.
चिकन मी.
नको काढू, तुला मी दुसरा देतो तिकडे.
तू भात खा, मी लगेच चिकट देते तुला.
नको काढू, नंतर पप्पा फटके देतात मग. काय देतात? काय देतात?
हे देऊ.
नको ते काढू, तुला नवीन देतो.
नवीन.
नवीन देणार तुला. 1 2 3 पण आहे.
मम्मी.
1 2 3 लावायचं राहिले ना, त्याच्यात 1 2 3 पण आहे. माग आलती पलटी
घातलाय.
घातलाय.
काय म्हणतात त्याला? माईक. त्याला काय बोलतात?
काय बोलतात त्याला बा?
माईक.
हे हे कोण आहे?
कॅट.
कॅट, मांजर, बैल,
हे कोण आहे?
बैल,
हे
गाय.
गाय.
असू दे असू दे, गाय.
तू काय?
टोचतय.
तू काय?
काय टोचत नाही.
तू काय?
मी इथं लावतोय. बरं मी घालतो बस.
असं लावतात नाही.
घेतलंय. कुठे?
माईक लावला
बघ, दे दे दे.
काय नको हात लावूस त्याला. काय दाबायचं नाही, काय दाबायचं नाही,
दाबू नको.
लवट आहे.
नुसतं लावायचं, काय दाबायचं नाही.
दे दे.
दे मी लावतो, तुला लावतो.
नाही.
मी आलेलो आहे स्कूल मध्ये. आणि आता बघा.
जे प्रकार.
आद्या तू किती रडत्यास ग? हा, तुला काहीतरी प्रमाण ठेवू की.
पाहिजे.
किरकिरे.
हे पाहिजे.
थांब, घे घे आणि काय करायचं ते कर. काय करायचं ते कर. कंटाळले मी तुला प्रत्येक प्रश्नाला हे करून,
हे पाहिजे. हे
तुझं रडणं ऐकून.
म्हणू का?
दिलं मी. काय ग? आणि काय घ्यायचं आहे? मिरची. फ्रीजमध्ये करायला.
3,
कोण? दीदी आहे.
चाललेलं आहे जेवण बनवायचं रात्रीचं. काय बनवतास?
दिसत नाही तुला डोळींना तुझ्या.
माझे डोळे एक्सपायर झालेत.
काय झालंय?
एक्सपायर.
2, 3, 4.
मॅन्युफॅक्चरिंग डेट उद्या सकाळी होणार आहे. नीच बघा, वेगळं चाललंय.
तिचा आता दंगा चालू होणार आहे. एक एक मुलं खायला द्या म्हणून रडतात.
मम्मी,
कसं रडतात?
अश्विन कुठे माझ्या?
ते भूक लागल्या, भूक लागल्या.
अश्विन कुठे?
कुठे येते? माझं चाललं आहे. परी काय करते आपण बघूया. ड्रॉइंग करते म्हणे मला सांगितलेली.
होय.
आता बघूया काय करते. तर परी काय करायला? परी बघू, पाय काढ, पाय काढ, बघू दे. परी करते ड्रॉइंग. पटकन काढण्याचा पिल्ले येईल. अरे परीनं काढल्या भूतीन. अगं नीट कर असं. माझ्याकडे कर तोंड. अगं हे काय काढलेस ग? रडणारी मुलगी.
मिशन सिंधू.
चांगलं नाही आलं बेटा, असू दे, पण प्रयत्न केला हे छान आहे. आम्हाला तेवढं पण येत नाही. आणि आद्याला पाठवू का आत?
वय बाजूला बाहेर.
आणि हे पडले परीनं. वाव, खरंच अप्रतिम अप्रतिम परी. आणि कालचा तो चित्र दाखव की, इंडियाचं काढलेलं बघ. आद्या रडा लागलेली आणि रात्री काढलेलं. आद्या रडा लागली त्याच्यामुळं दाखवता पण नाही आलं सगळ्यांना आणि ओलं पण होतं ते.
ते वय.
असू दे, तर काय करायचं,
अगं मी पहिलं दिलंय.
पण प्रयत्न केलाय ना परीने छान.
ते नाही ग, पहिलं मी दिलंय अगं चित्र, ते लय भारी आहे.
बघू शकताय रडणारी मुलगी. काल इंडियाचं काढलेली ना, बघूया आपण. हे बघा, काल जरा ते ओलं होतं आणि अर्ध्या रडा लागल्यामुळं ते दाखवता नाही आलं. बघू शकताय काय काय लिहिलंय पण तिनं त्याच्यावरती. खूप मस्त अप्रतिम. दाखव ना नीट.
अरे किती वेळ.
मस्त मस्त.
आणि मामीने सोनाच्या वाडीतून म्हशीची डिलिव्हरी होती तर त्या दिवशी 1 वाजता म्हशीला मुलगा झाला आणि मग वगैरे पाठवून दिला आणि अर्धानीला बनवलाय, म्हणजे ठेवला गॅसवरती. हो, आणि मामीने माझ्यासाठी आडोसाची पानं सुद्धा दिली. कारण खोकला काही केलं तरी कमी येईना, कारण मम्मी पण स्नेहा पण मध्ये कोल्हापूरला गेली तेव्हा मम्मीने पण औषधाची बाटली दिली, त्यांना पण काय कमी आहे ना. स्नेहा पण औषधं घेऊन येते तरी पण काय कमी आहे ना. औषध डॉक्टरांकडून पण आणलं तरी पण कमी आहे ना. तर बघू हा प्रयोग करून. मम्मी बोलल्या हे उपाशी पोटी घे म्हणजे तुला बरं वाटेल. तर चला आता तो खरबीज झाल्यावरती मी तुम्हाला दाखवते. आणि मी आज जेवणामध्ये बनवले, तुला दाखवते. काय पाहिजे तुला?
लाव.
लावते.
तुला.
तुला काय पाहिजे? आले थांब. आद्याच्या केसाचा मालिश करायचंय. निवांत बसले.
हे कोण आहे?
ते आजो आहे.
असं नाही पप्पा.
कोण आहे? पप्पा आहे.
हे कोण आहे?
डॉग.
पप्पा.
फटाक वाजते फटाक.
ऑटो वाचे पटाक. हे कोण आहे?
कोण आहे?
हाय.
हॉर्स म्हणजे
हाय टाकू. तुला टाकू. हे कोण आहे?
पडशील.
फलमी असलं असलं. हे कोण आहे?
कॅट.
म्याव.
म्याव.
हे कोण आहे?
हरिण.
आणि खाते.
उंदीर.
हे.
उंदीर.
हे.
ते काय? पीग. पीग म्हणजे डुक्कर.
आजी हाय.
काय?
आई.
ए आई नाही,
आजी हाय.
आई नाही, डुक्कर आहे ते. आई डुक्कर.
दुकान नाही.
कोण तुला शिकवलं आई म्हणायला?
तुमन.
कोणी शिकवलं?
तुमन.
मी काय म्हणणार नाही, ते डुक्कर आहे.
दुकान.
पडली आद्या, पडली.
हे कोण आहे?
कॅट.
पप्पा. पप्पा. आजो.
आदो बघा स्वतःला म्हणते मांजर आहे मी.
दीदी.
दीदी कुठे आहे आणि आदो कुठे आहे? दोघी पण एकसारख्या.
दीदी कुठे आहे?
दीदी कुठे दाखव. दीदी ससा आणि ती मांजर म्हणे.
दीदी
होय, नोज दाखव मला, ये नोज दाखव इकडं, बघू कशी दाखवते आध्या नोज. ये आता इथं दाखवते बघा. नोज, नोज कुठं आहे? वाव, मंकी कुठे आहे? दाखव मंकी. वाव, आणि ग्रेप्स, ग्रेप्स, ग्रेप्स. हा, हेन म्हणजे कोंबडी. कुठं आहे? हेन म्हणजे कोंबडी. गुड. लायन म्हणजे सिंह. वाव. एलिफंट म्हणजे हत्ती. गुड. आईस्क्रीम कुठे आहे? आईस्क्रीम. अम्ब्रेला म्हणजे छत्री. अम्ब्रेला म्हणजे छत्री. हा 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 हा. आता अम्ब्रेला म्हणजे छत्री दाखव, कुठे आहे? दाखव, तू दाखव. रॅबिट म्हणजे ससा. हो, तर मी बनवले मसाला वांग, ही भेंडी बनवले, भेंडी आणि हा भात. तर मी चपाती बनवणार आहे. काय? हो चला देते. तर थोड्या वेळाने दाखवते तुम्हाला मी खरबीज बनवलेला.
मस्तपैकी खरबीज झालेला आहे, छान लागतंय, परफेक्ट.
मस्त झालाय ना, गोड वगैरे परफेक्ट ना. जेवण वगैरे झालं, भांडी घासते आता. ए त्याच्या मी वड्या पाडून अशा लागल्याच ठेवल्या, म्हणजे एक एक अशी वडी घेता येते.
बेबी बे कोणाचं आहे?
हा बेबी झोपले. थांब, हा थांब, खेळूयात त्याला पण.
झोपले बेबी.
हा. ऐ शपथ, हळू हळू पडेल बेबी.
स्नेहा, आज ड्रेस बरोबर तिला सूट झालाय.
हा.
ऐकू
आई शपथ,
काय म्हणतेस मगाशी? प्रेग्नेंट बाय का?
बेबी प्रेग्नेंट बाई बॅडमिंटन खेळायला. धर. हा झोपले. हा हे धर,
ऐक
इकडे धर.
ऐक, मला असं नाही ना कधी.
आई शपथ.
ऐक, बापरे.
हा थांब थांब, हलू नकोस तू, बेबी खाली येईल आपलं.
ऐक.
ऐ! <laughs> हा, वर घे, बेबी खाली पडेल. हा, धर धर.
बापरे.
हा हा, 1 2 3.
ऐका. ही पोरगी तर नुसती हसवत असते बाई काय ही काय.
पायानी मार हा, आता पायानी मार हा. हा,
ऐका ऐका.
बेबी पडेल आपलं. हा हा, खाली घे, हा, पायानी मारायचं जा माग.
तरी तरी सोडेना झाल्या ते.
हा, 1 2.
बापरे.
हा, मार पायानी.
होय ग.
हा, आता दुसरं परत हा, पायानी मार.
ड्रेस बरोबर सेट झालाय मग एवढ्या दिवस घाल.
अरे बस की, किती बेबी वर चाललंय आपलं. खाली असतं बेबी इथं पोटाजवळ.
एवढ्यावर नसतं बेबी. हा गुड. ऐक ऐक.
हे धर, हे धर, अभ्यास कर. हे धर. ऐ. हा, बस बस, इकडे ये आता, अभ्यास करूया. ये धर. ऐ गो, पेन कुठे पडली मी? ये, उठ उठ आता, बस खाली. फुट फुगा फुट फाट. बेबी काढते, थांबा. हा.
फुटला तर पोटात तिथं.
बसा खाली आता, अभ्यास करा.
That's
अभ्यास. दीदीला पेन दे म्हणाव.
होत तुझ्याकडं.